तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर चालू करूया आपल्या साखळी बॉम्ब, आपला व्हिडिओ बॉम्ब. तर आत्ताच उठलो आहे मी, आता फ्रेश झालो आहे. म्हणलं मग ते रात्री थोडं काय काय करायचं, आपलं नियोजन चालू होतं. <coughs> भरपूर <coughs> माझे स्वतःचेच अगोदर भरपूर मॅटर आणि पुरावे आहेत, ते पहिले काढणार आहे मी. मित्रांनो, मुंबईच्या DB मार्ग या पोलीस स्टेशनला 2015 ते 19 4 वर्षे होतो. तर तेव्हा एक किस्सा घडला होता. तर DB मार्ग पोलीस स्टेशन म्हणजे गिरगावचं पाटी, ज्या ठिकाणी कसाबला पकडलं होतं त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे 4 वर्ष. म्हणजे माझा कुठल्याच ह्याच्यातलं बोलण्यातला मोठेपणा कधीच समजून घ्यायचा नाही, पण माझं जे सत्य आहे ते मी पुराव्यानिशी आता बाप दाखवणार तर श्राद्ध घाल या म्हणीप्रमाणे मी माझं पुरावे बोलत राहणार आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी होतो मी, तर त्या ठिकाणी एक किस्सा झाला. एक आम्ही माणूस पकडला मित्रांनो आणि त्याची गाडी अडवली आणि त्याला विचारलं की रात्रीच्या वेळेस कुठं जातो आहे. गाडी चेकिंगमध्ये माझ्या काही अधिकारींना अंमलदारांनी त्याची गाडी पकडली नाकाबंदीमध्ये, पोलीस स्टेशनला घेऊन आले. पोलीस स्टेशनला घेऊन आल्यानंतर मी स्टेशन हाऊस ऑफिसर होतो, तर ते मॅटर मी हँडल केलं. पण तो अशा आविर्भावात होता, पण त्याची ओळख होती आपले मंत्री Dipak Kesarkar, त्यांच्या तो गावचा होता. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ आहे, तो पहिले दाखवतो, तो सगळ्यांनी ऐकायचा. आणि एक मिनटं,
काय बोलला Dipak Kesarkar?
Deepak भाईचा PA आपलं हे ठाकूर म्हणून आहे, त्यांना मी फोन लावतो 2 मिनिट थांबा.
हां. हां. बरं, पुढं अजून काय?
पुढे काय विषयच नाही. मग मी मला काय मारलं ना त्याचा मग हिशोब मी काय ते बघतो.
बोलत होता ना आता काय? अजून काय बोलायचं?
अजून काय बोलायचं नाही. मी फोन
हा दुसरा बघा मित्रांनो, म्यूट.
काय म्हणून घालणार? काय केस म्हणून काय म्हणून घालणार मला सांगा.
बडबड करू नको, शांत थांब.
माझ्यावर केस म्हणून काय म्हणून घालणार तुम्हाला सांगा.
शांत थांब, शांत
अरे काय केस म्हणून घालणार तुम्ही? तुम्ही काढा व्हिडिओ, काढा काढा व्हिडिओ काढा.
तर मित्रांनो, मग लगेचच त्यांनी फोन केला त्यांचे PA Thakur म्हणल्याप्रमाणे, आणि ठाकूरचं काही मी ऐकलं नाही. आणि मग आपल्या मंत्री साहेबांनी, Dipak Kesarkar साहेबांनी ठाकूरला पाठवलं. ठाकूरला म्हणले की जा आणि काय त्या मॅटरचं बघ. तोपर्यंत मला माहीत होतं की याला सोडावंच लागणार आहे, कारण एवढ्या मोठ्या मंत्र्याची. तोपर्यंत आम्ही आमचं काम केलं होतं, जो प्रसाद द्यायचा, जे ऑपरेशन करायचं होतं ते करून टाकलं होतं. हे अशा ठिकाणी मार देतो ना आम्ही लोक, म्हणजे पोलीस, आता मी नाही आहे पोलीस, पण पोलीस लोक अशा ठिकाणी मार देतात की ते सांगताही येत नाही आणि दाखवताही येत नाही मित्रांनो, ते खरं आहे. तर त्याला ते सांगताही आलं नाही आणि दाखवताही आलं नाही. तर मित्रांनो, आता त्यानंतर मग त्यांनी काय केलं ते सांगतो. आपले Dipak Kesarkar साहेबांनी त्यांच्या PAला पाठवलं. आणि PA कुठली गाडी घेऊन आले माहिती आहे का मित्रांनो? एक मिनटं, PA घेऊन आले. अरे कुठे गेलं त्याच्या, एक मिनटं चालू ठेवा फक्त.
हां, आली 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 गाडी आली मित्रांनो, दिसते का बघा, महाराष्ट्र शासनाची मंत्री लिहिलेली अशी गाडी आली. मी सगळे प्रूफ ठेवत असतो पुराव्यानिशी. आणि MH 01 आणि DK आणि 9033 त्याचा नंबर आहे, पुढं महाराष्ट्र शासन लिहिलेलं आहे. आणि मग तरी मी ते ऐकलं नाही, म्हणलं आम्ही कायदेशीर कारवाई करणार वगैरे. मग आम्ही काय आपलं त्यावेळेस मला वाटतं मुंबई पोलीस ॲक्टप्रमाणे काहीतरी कारवाई केली, स्टेशन डायरी बनवली आणि ते सोडून दिलं. तेवढा त्याचा दोष नव्हता, पण तो पोलिसाच्या अंगावरती कसा जात होता आणि ते मला सहन नाही झालं, म्हणून मी या सगळ्या गोष्टी केली. मग त्यानंतर आपले Dipak Kesarkar साहेबांनी काय केलं माहिती आहे का, तेवढ्या गोष्टीसाठी त्यांचा इगो हर्ट झाला असेल किंवा त्यांचा कार्यकर्ता नाराज झाला असेल, ते कार्यकर्ता नाराज होऊ नये म्हणून त्यांनी मला डायरेक्ट नोटीस पाठवली. एक मिनटं, ती नोटीस पण आहे. आता ते सगळे पुरावे आहेत, असं मी रोज रोज देणारच आहे मित्रांनो पुरावे. आणि बघा, ही बघा, हे गृहराज्यमंत्री होते त्यांनी. आणि आपण हे बघा, दिसते का बघा इकडे, हां, आपण सुनावणी दरम्यान आपली बाजू मांडण्यासाठी आपण स्वतः हजर न राहिलात, अनुपस्थित राहिलात तर आपणास बाजू काही म्हणायचे नाही असे समजून आपल्या अपिलावर एकतर्फी ही करण्यात येईल. आणि दिशा घाटगे बघा, यांच्याकडून ते पत्र आलं होतं असं, दिशा घाटगे मंत्रालयाचं बरं का, हां, सही पण आहे, सगळ्या गोष्टी. तर मग त्याच्यात मला शिक्षा दिली मित्रांनो. ठीक आहे म्हणलं, आपली कामं तर असे चालूच राहणार मित्रांनो. म्हणून तर आता माझी मायबाप जनता, सोशल मीडिया, उत्तर मागा माननीय मंत्रीजी Dipak Kesarkar. आणि कशा प्रकारे पोलिसांवर हे येतात हो, हां, पोलिसांना कसं एकदम गांडू आंडू पांडू समजतात आणि चालू करतात हे कार्यकर्ते. तर त्या कार्यकर्त्यांना दाबायचं काम करायचं. ज्याप्रमाणे ही माझी एक चपराक आहे. मोठ्या मोठे पोलीस अधिकारी म्हणले ना की कासले आत्ता झाला आहे म्हणले, आत्ता त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, वैफल्यग्रस्त झाला आहे, सस्पेंड, बडतर्फ. अहो मी 10-15 वर्षापासून असं आहे, माझ्याकडे खूप किस्से आणि खूप पुरावे आहेत मुंबईचे, काय काय उद्योग केलेले आहेत ना इकडे, वादग्रस्त आहे आपले. तुम्ही विचार करा ना, माझ्या हे 2 वर्षात 7 बदल्या झाल्या आणि माझ्या सर्व्हिसच्या 20 वर्षात माझ्या 25 बदल्या झाल्यात. ऑर्डरसुद्धा दाखवतो मी. चला मित्रांनो, तर आवाज उठवा पहिल्यांदा आणि दीपक केसरकरांना उत्तर मागा मित्रांनो याचं.